विधानसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांसाठी तारणहार ठरलेली Ladki Bahin Yojana पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. जिल्हा परिषद निवडणुकीदरम्यान लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवणार अशी घोषणा एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीने सुद्धा या योजनेचं श्रेय घेण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. एवढंच नव्हे तर अजित पवारांचं नाव या योजनेला द्यावं अशी मागणी राष्ट्रवादीच्या वतीनं करण्यात आली आहे. त्याच वेळेला सोळाव्या वित्त आयोगानं या योजनेबद्दल एक गंभीर इशारा दिला आहे. नेमका हा इशारा काय आणि लाडक्या बहिणीवरून राज्यात कसं राजकारण रंगलंय आपण पाहूयात. लाडकी बहीण सांगा कुणाची, अजितदादांची की एकनाथ शिंदेंची, असा प्रश्न विचारण्याची आता वेळ आली आहे. कारण लाडकी बहीण आमचीच याचं श्रेय घ्यायला आता भांडणं सुरू झाली आहेत. सध्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. याही निवडणुकीत लाडक्या बहिणींच्या मतांवर सगळ्याच पक्षांचा डोळा आहे. या निवडणुकीत प्रचार न करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतला आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा मात्र गावोगाव प्रचार सुरू आहे. त्याचवेळी एकनाथ शिंदेंनी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची घोषणा कोल्हापुरातल्या सभेत पुन्हा एकदा केली आहे.
आज त्यांच्या खात्यात पैसे जमा होतात, त्यांना सही काढून ते पैसे स्वतःच्या सहीने पैसे काढण्याचा अधिकार दिला, आपण अधिकार दिला. देश स्वतंत्र झाला, परंतु आर्थिक स्वातंत्र्य आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे काढण्याचा अधिकार त्यांना दिला, म्हणून त्यांच्या कुटुंबात पण त्यांची वट वाढलेली आहे. वाढली की नाही? समाजातही वाढली आहे. आणि म्हणून तुम्हाला पंधराशे रुपये ठेवणार नाही आम्ही. जे आम्ही बोललोय एकवीसशे रुपये करणार, ते योग्य वेळी एकवीसशे रुपये करणार. आणि माझ्या लाडक्या बहिणींना मी भाषणात तेव्हा बोललोय, लखपती झालेला आम्हाला बघायचं आहे, लखपती.
एकनाथ शिंदे यांनी ही घोषणा करताच लाडकी बहीण ही आमची योजना असल्याचा दावा राष्ट्रवादीनं केला आहे. लाडकी बहीण योजनेला अजित पवारांनी निधी दिलाय आणि त्यावर महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांची सही आहे. त्यामुळे Ladki Bahin Yojana आमचीच असा दावा हसन मुश्रीफांनी केला आहे. इतकंच नव्हे तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासनही मुश्रीफांनी दिलंय.
आणि गेल्या वर्षभरामध्ये आम्ही तुम्ही आम्हाला निवडून दिल्यानंतर शेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च करून आतापर्यंत आम्ही एकही हप्ता चुकवलेला नाही. आता बंधूंनो, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा अर्थमंत्री होते, त्या तिजोरीच्या किल्ल्या आमच्याकडे होत्या. या महिला बाल विकास मंत्री म्हणून आदितीताई तटकरे या महिला बाल विकास मंत्री या राष्ट्रवादीच्या आहेत आणि खऱ्यामुळं या योजनेवर आमचा अधिकार आहे. आम्ही आता एकवीसशे रुपये द्यायचं वचन दिलेलं आहे. तुम्ही येणाऱ्या सात तारखेला कटाकट घड्याळ चिन्हासमोर बटन दाबा, आम्ही एकवीसशे रुपये तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो.
दुसरीकडे अजित पवार गटाचे अमोल मिटकरी यांनी तर थेट लाडकी बहीण योजनेला अजित पवारांचं नाव देण्याची मागणी केली आहे. अजितदादांच्या दूरदृष्टीतून सुरू झालेल्या या योजनेला अजितदादांची Ladki Bahin Yojana असं नाव द्यावं आणि अजित पवारांच्या स्मृती जपाव्यात अशी मिटकरींची मागणी आहे.
अशा व्यक्तीच्या स्मृती जपण्याकरता दादांनी आता शिव आपलं ही जी जनसंवाद यात्रा काढली होती त्यामध्ये हजारो लाखो बहिणी त्यांना राख्या बांधत होत्या आणि एक चांगली योजना सरकारकडे आहे. आमच्या पक्षाच्याच मंत्र्यांनी त्या योजना पुढाकार घेतला होता, दादांनी त्याला निधी पण दिला होता मोठ्या प्रमाणात. तर अजितदादांच्या नावाने अजितदादांची Ladki Bahin Yojana, जसं महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे तसं लाडक्या बहीण योजनेला अजितदादांचं नाव द्यावं अशी माझी भावना आहे आणि ती अर्थातच पत्राद्वारे स्वतः प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांना भेटून मी त्याबद्दल विनंती करणार आहे.
लाडकी बहीण योजनेअंतर्गत साधारणपणे राज्यातल्या दोन कोटी महिलांना पैसे देणं सुरू झालंय. गेल्या दीड वर्षात प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यात पंचवीस हजार पाचशे रुपये जमा झालेत. दोन हजार तेवीसमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सुरुवात झाली. याच लाडक्या बहिणीला डोळ्यासमोर ठेवून अजित पवारांनी गुलाबी रंगामध्ये प्रचार केला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींनी महायुतीला भरभरून मतदान केलं. निवडून आल्यानंतर लाडकी बहीण योजनेसाठी अजित पवारांनी अर्थमंत्री म्हणून निधी मंजूर केला. Ladki Bahin Yojana ही आपणच आणल्याचं आणि त्यामुळेच महायुतीचं सरकार सत्तेत आल्याचा एकनाथ शिंदेंचा दावा असतो. आता राष्ट्रवादीनं लाडकी बहीण योजनेला अजित पवारांचं नाव द्या अशी मागणी करत एकनाथ शिंदेंची अडचण केली आहे. त्यामुळे यावर एकनाथ शिंदे काय प्रतिक्रिया देणार आणि मुख्य म्हणजे भाजप याबाबतीत शिंदेंच्या शिवसेनेची बाजू घेणार की अजित पवारांच्या राष्ट्रवादीची, याबाबत उत्सुकता आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.